गल्लीपासून दिल्लीपर्यंत कांद्याच्या घसरत्या दरावरून शेतकऱ्यांचा आक्रोश उसळला आहे. नाशिकमध्ये शेतकरी रस्त्यावर उतरलेत. त्यात शरद पवारांनी आंदोलनाचा बिगुल वाजवला आहे. पण खरा प्रश्न असा आहे, हा आवाज खरंच शेतकऱ्यांसाठी आहे की निवडणुकीपूर्वीचा राजकीय डाव? अलीकडच्या काळात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात कोसळलेत. 1 किलो कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास 20 रुपयांचा खर्च येतो. पण तोच कांदा 4-5 महिने साठवून शेवटी फक्त 8 ते 10 रुपयांना विकावा लागतोय. या तोट्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्चही निघत नाही. गावोगावी संतापाचे स्वर उमटताय, पण सरकार वेगळ्याच मुद्द्यात अडकलेलं दिसतंय. याच पार्श्वभूमीवर शरद पवार नाशिकमध्ये आले आणि कांदा आंदोलनाचा बिगुल वाजवला. खरं तर पवार आणि कांदा हे समीकरण काही नवीन नाही. 2006 साली देवळा येथे शेतकऱ्यांनी संतापातून पवारांवर कांदे फेकले होते. तेव्हाच कांद्याच्या प्रश्नाने देशातल्या राजकारणाला हादरवलं होतं. 2006 ते 14 दरम्यान पवार कृषी मंत्री होते आणि या काळात कांदा प्रश्नावरून त्यांच्यावर नेहमीच टीका होत राहिली. आता पुन्हा एकदा कांदा प्रश्न पेटला आहे आणि याच वेळी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मग प्रश्न असा निर्माण होतो की पवारांचा हा लढा खरंच शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आहे का, की ग्रामीण मतदारांना साधण्यासाठी आखलेला निवडणुकीचा डाव? कांदा हे फक्त पीक नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात बदल घडवून आणणारा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा असेल तर केवळ आंदोलन पुरेसं नाही, तर बाजार व्यवस्थेतले दोष दूर करावे लागतील. मात्र या आंदोलनातून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा होणार आहे का, की फक्त निवडणुकीचं समीकरण बदलणार आहे, हा मोठा प्रश्न अनुत्तरित राहतो. कांद्याच्या दराचा प्रश्न हा प्रत्येक शेतकऱ्यांच्या जगण्याशी निगडीत आहे. आंदोलन शेतकऱ्यांच्या भल्यासाठी असो किंवा राजकारणासाठी, शेवटी न्याय शेतकऱ्यांनाच मिळायला हवा. तुम्हाला काय वाटतं, हे आंदोलन खरंच शेतकऱ्यांसाठी आहे की निवडणुकीसाठी आखलेला डाव? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर कळवा.